AWAZ कसमादेचा. बागलाण तालुक्यातील पिंगळवाडे गावच्या उत्तरेकडील बाजूस असणाऱ्या शिवारात गावच्या लोकसंख्येप्रमाणे सत्तर टक्के नागरिक वास्तव्यास आहेत. याच शिवारात असलेल्या पिंगळवाडे ते विजयनगर हा रस्ता जवळपास चार किलोमीटर अंतराचा असून या रस्त्याच्या सुरुवातीला काही ठिकाणी काँक्रिटीकरण झालेलं आहे, परंतु देवी मंदिरापासून पुढे या रस्त्याची आजच्या घडीला अगदीच दयनीय अवस्था झाली आहे. विशेष म्हणजे देवी मंदिर परिसरात भला मोठा खड्डा पाण्यानं तुडुंब भरलेला आहे. या रस्त्याच्या कडेनं वाट काढत नागरिकांना आपल्या शेतवस्तीत जावं लागतंय. हा रस्त्याचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांनी वेळोवेळी लोकप्रतिनिधींना याची जाणीव करून दिली आहे. तसेच लेखी व तोंडी निवेदन दिलेलं आहे, परंतु आजवर यासाठी कोणत्याही लोकप्रतिनिधींनी भरघोस निधीची उपलब्धता करून दिलेली नाही. साहजिकच हा रस्ता आजच्या घडीला दयनीय अवस्थेत आहे. या रस्त्याचा सगळ्यात जास्त त्रास हा शाळकरी विद्यार्थ्यांना होत आहे. अक्षरशः लहानगे विद्यार्थी पाण्याच्या खड्ड्यातून जीवघेणा प्रवास करत शाळा गाठतात. पायी चालणं सुद्धा अवघड होत आहे. प्रशासनानं नागरिकांचा व विद्यार्थी वर्गाचा जास्त अंत न बघता लवकरात लवकर यासाठी निधीची उपलब्धता करून द्यावी व पिंगळवाडे ते विजयनगर रस्ता मजबूतीकरण करावे अशी परिसरातील त्रस्त नागरिकांकडून मागणी होतीये.